अबोली या मालिकेच्या 24 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता अबोली सांगत असते की काहीही झालं तरी श्रेयसला मी धडा शिकवणार. तितक्यात तिथे नीता येते आणि हो हो, श्रेयसला तर धडा शिकवायलाच पाहिजे, कारण किती काही झालं तरीसुद्धा त्याने माझ्या भावाला त्रास दिलाय. यावरती आता मात्र मनवा सांगते, अबोली वहिनी तू या नीताताईच्या बोलण्यावरती बिलकुल भरोसा ठेवू नकोस, कारण नीताताई कधी पलटेल काहीच तुला सांगता येणार नाही आहे. यावरती नीता म्हणते, हे बघे मनवा, तू तर काही बोलूच नकोस, कारण मी अबोलीवरती राग धरेन पण माझ्या भावावरती नाही, त्यामुळे तू आमच्यामध्ये काहीतरी भांडणं लावायचा प्रयत्न करू नको, असं म्हणत ती आता मनवाला ओरडत असते. त्यावरती आता मात्र अबोली म्हणते, हो मला श्रेयसला धडा तर शिकवायचाच आहे. या सगळ्यामध्ये मला एक कळत नाही नीताताई की त्याला माझ्याकडून मेसेज किंवा मी गुलाबाचं फूल हे असं सगळं तो का विचार करतोय? म्हणजे मी तर त्याला असा कोणता सिग्नलसुद्धा दिला नव्हता, तरी पण तो माझ्याबद्दल असा विचार करतोय, मला तर काही कळतच नाही आहे, असं म्हणत आता मात्र इकडे अबोली नीताकडे पाहत असते. नीता थोडीशी गडबडलेली असते आणि नीता म्हणते, ते सगळं जाऊ दे, पण त्या श्रेयसला धडा शिकवण्यासाठी तुला काही पुरावा वगैरे सापडलाय का? अबोली म्हणते, हो मला पुरावा सापडलाय. या नीता म्हणते, तो पुरावा तू सेफ ठेवलायस ना, नाहीतर तो श्रेयस तो पुरावा गायब करेल. यावरती अबोली म्हणते, नाही नीताताई, तो पुरावा माझ्याकडे सेफ आहे, तुम्ही काळजी करू नका, मी तो पुरावा कपाटात ठेवलाय, कपाटामध्ये एक डबा आहे, त्या डब्यामध्ये ठेवलाय आणि कपाटाची चावीसुद्धा मी माझ्या पर्समध्ये ठेवले. असं सगळं नीताला सांगून झाल्यावरती नीता म्हणते, हां हां, हे मात्र चांगलं केलंस, असं म्हणत आता सगळं नाटक नीताला माहीत नसतं, पण हे सगळं नाटक अबोलीने नीताला अडकवण्यासाठी आणि श्रेयसला अडकवण्यासाठी केलेलं असतं. तोपर्यंत आता ताबडतोब नीता आपल्या खोलीत येते आणि तिकडून श्रेयसला कॉल करते, श्रेयस त्या अबोलीला काहीतरी पुरावा सापडलाय असं ती म्हणत होती. यावर श्रेयस म्हणतो, मला काही माहीत नाही, तो पुरावा माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुझं आहे, तू तो पुरावा मला द्यायचा आहे. यावर नीता म्हणते, अरे श्रेयस असा काय करतोस, माझ्याकडे कुठचा तो पुरावा यायला? तो पुरावा तिने कपाटामध्ये कबर्डमध्ये लॉक करून ठेवलाय. श्रेयस म्हणतो, मला ते काही माहीत नाही, तू मला पुरावा द्यायचा म्हणजे द्यायचा. नीता, गाठ माझ्याशी आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, मला जो पुरावा जर भेटला नाही ना तर मात्र तुझं काही खरं नाही. आता मात्र नीता इकडे खूप मोठी गोष्ट करते. नीता झोपी जायच्या आधी तिने सगळ्यांना खीर खायला देऊन गुंगीचं औषध टाकून खीर दिलेली असते, जेणेकरून सगळेजण रात्री चिडीचूप झोपतील आणि आता तिला तो पुरावा काढता येईल. त्यावरती रमा म्हणते, काय गं तू आज खीर का केलीस? यावर नीता म्हणते, कसं आहे, श्रावण महिना चालू आहे ना, रीतिरिवाज जर आपण पाळले तर त्या रीतिरिवाजाचं अंकुशला काहीतरी पुण्य मिळेल आणि अंकुश आपला लवकरात लवकर सुटेल आणि त्याचसाठी मी हे सगळं केलेलं आहे. यावर रमा म्हणते, बरं झालं आम्ही सगळे विसरलो तरी तू रीतिरिवाज विसरले नाहीस. आता मात्र सगळेजण खीर खाऊन झोपी जातात आणि त्यामुळे आता नीता हे सगळं काम करू शकते. नीता रात्रीच्या वेळेला उठते आणि आता अबोलीची पर्समधून अबोलीची आता ती चावी काढते, ज्याच्यामध्ये कबर्डमध्ये डबा ठेवलेला असतो. नीता तो कबर्ड उघडते आणि रात्रीच्या अंधारामध्ये सगळ्याचा फायदा घेत कबर्ड उघडून तो डबा काढून आता आपल्याजवळ ठेवते, जेणेकरून श्रेयसला दुसऱ्या दिवशी सकाळी तो डबा देता येईल. सगळेजण झोपलेलेच असतात, तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी श्रेयसला नीताचा मेसेज जातो की हे बघ, मला पुरावा सापडलाय, पण तो पुरावा तुला काही मी देणार नाही आहे. तुझ्या सगळ्या नाड्या माझ्या हातात मी आवळून ठेवल्यात. मी जसं सांगेन तसं तुला नाचवेन आणि तसं तुला नाचायला लागेल. आता श्रेयस खूपच हायपर होतो, हातामधला मोबाईल आपटतो आणि नीता तुला मी काही सोडणार नाही असं म्हणत चाळीमध्ये नीताला जाब विचारायला येतो. आता इकडे नीता रात्रभर जागलेली असते, त्यामुळे सकाळी खूप उशिरा उठते. रमा तिला उठवते, काय गं नीता, काय चाललंय तुझं, उठ. नीता म्हणते, अगं किती वाजले? त्यावरती रमा सांगते, अगं ऊन डोक्यावर आले, उठ लवकर, उठ आणि आटपून घे बरं. नीता म्हणते, मी माझ्या माझ्या घरी जाते आणि आटपते, इथे काही मी आटपायला थांबत नाही. यावरती रमा म्हणते, ठीक आहे, तुझ्या घरी जा आणि आटपून घे. तोपर्यंत रक्षाबंधनला अबोलीने प्रिन्सचा फोटो ठेवून त्याला राखी बांधत असते आणि ती सांगत असते, प्रिन्स आज रक्षाबंधन आहे, या सगळ्यामध्ये मी तुला आज राखी बांधती आहे, असं म्हणत ती आता राखी बांधत असते. त्याच वेळेला मात्र आता इकडे ज्या वेळेला नीता बाहेर येते तोपर्यंत श्रेयस म्हणतो, नीता नीता काय चाललंय तुझं, तू माझ्यासोबत डबल गेम खेळतेस का? नीता म्हणते, कसला डबल गेम, तू माझं गिफ्ट आणलंस का? श्रेयस म्हणतो, गिफ्ट सिरियसली, तुझा मेसेज वाचला आणि मी आलोय. नीता म्हणते, हे बघ मला पुरावा सापडलाय. श्रेयस म्हणतो, सापडलाय, मग दे मला तो पुरावा. नीता म्हणते, असं नाही, तू डोळे बंद कर बरं आणि माझं गिफ्ट कुठे आहे? श्रेयस म्हणतो, तू आधी पुरावा दे मग तुला गिफ्ट मिळेल. असं म्हटल्यावर ती नीता तो डबा काढते आणि डोळे बंद कर आणि मग डबा समोर आणून ती त्याला उघडायला लावते. डबा उघडल्यावरती आतमध्ये असलेली सगळं काळा रंग श्रेयसच्या तोंडावरती येतो आणि श्रेयस म्हणतो, नीता ज्या वेळेला सकाळी तुझा मेसेज वाचला त्याच वेळेला मला समजलं होतं की तू माझ्यासोबत डबल गेम करणार आहेस. नीता तुझा कार्यक्रम झालेला आहे, तुझं सगळं सत्य समजलंय. तू मला मेसेज केलास ना की मला पुरावा सापडलाय, पण तो पुरावा तुला काही मी देणार नाही, तो तो माझ्यापर्यंत मेसेज पोचलाय. नीता म्हणते, कोणता पुरावा, काय तुला कोणता मेसेज केला मी? मी तुला कोणत्याही प्रकारचा मेसेज वगैरे काहीही केलेला नाही आहे श्रेयस. यावरती अबोली म्हणते, मी मेसेज केला होता. आता मात्र अबोली समोर आल्यावरती नीता सांगते, नीताला अबोली सांगते, तू ना तुम्ही ज्या वेळेला माझ्या मोबाईलवरून श्रेयसला मेसेज केला, श्रेयसने आणलेले चॉकलेट माझे म्हणून हे केले, त्यावेळेला हे मला सत्य समजलं आणि त्याचसाठी तुम्हाला धडा शिकवायला मी हे सगळं केलेलं आहे.
मीच काल रात्री श्रेयसला मेसेज केला होता, जेणेकरून चिडलेला श्रेयस इकडे येईल आणि त्याला सगळं खरं समजेल की मी त्याला हे सगळं दिलेलं नव्हतं, तुम्ही खोटं बोलून दिलं. मग मात्र श्रेयस चिडतो आणि नीता, तू माझ्याशी खोटं बोललीस, अबोलीने दिलेलं नसताना सुद्धा तू मला ते लेटर आणून दिलंस, असं म्हणत नीताच्या थोबाडीत मारतो. मग अबोली श्रेयसचा हात धरते आणि खबरदार, नीताताई या घरची मुलगी आहे, अंकुश सरांची बहीण आहे, माझी नणंद आहे आणि आता क्रिशची सुद्धा मोठी बहिणीसारखी आहे, त्यामुळे या घरच्या मुलीचा तुम्ही असा अपमान नाही करू शकत. आता श्रेयस समोर अजून एक सत्य येतं की नीता अंकुशची बहीण आहे. श्रेयस म्हणतो, बोल नीता बोल, तू अंकुशची बहीण आहेस? यावरती अबोली म्हणते, हो, नीताताईंनी हे का केलं ते माहीत नाही आहे, पण यांनीच तुला माझ्याकडून लेटर आणून दिलं, यांनीच मला चॉकलेट आणून दिलं आणि मला सांगितलं की ते चॉकलेट त्यांनी आणलेलं आहे माझी माफी मागायला. तू हे सगळं केलंस हे नीताताईंनी मला काही सांगितलेलं नाही आहे आणि श्रेयस तुझा गैरसमज झाला, पण आत्ता तरी तू या सगळ्यामधून जागा हो आणि जो काही गैरसमज झालाय तो गैरसमज संपवून टाक. हे सगळं नीताताईंनी होतं आणि तुला असं वाटलं की मी तुला फसवण्यासाठी गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं नव्हतं, तर असं काही नाही आहे. माझ्यावरती हल्ला झाला होता, माझ्यावरती एका सत्यम नावाच्या माणसाने हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये मी जब्बर जखमी झाले आणि त्यामुळे मी ते मंगळसूत्र काढून ठेवलं होतं आणि ते मंगळसूत्र काढून मी कोर्टामध्ये केस लढत होते. पण हे सगळं तेच तुला सांगायचं होतं, पण या सगळ्यामध्ये तू मात्र गैरसमज करून घेतलास. नीताताईंनी तुझा गैरसमज करून दिला. सगळी सत्य कहाणी श्रेयसच्या समोर आणत अबोली सांगते, नीताताई तुम्ही जे काही काम केलेत ना ते अगदी चुकीचं आहे. या सगळ्याची तुम्हाला तर शिक्षा मिळणारच आहे. तुम्ही श्रेयसला फसवलं, घरच्यांना फसवलं, अंकुश सरांना तुमच्यामुळे जेलमध्ये जावं लागलं, पण श्रेयस मला नव्हतं वाटलं की तू इतका मूर्ख असशील आणि नीताताईंच्या बोलण्यामध्ये येशील. म्हणजे तू तर इतका निष्णांत वकील आहेस आणि या सगळ्यामध्ये तुला तर कळायला पाहिजे की नीताताई तुझ्याशी खोटं बोलत होत्या, पण यांच्या खोटं बोलण्याला तू भुललास, यांच्या खोटं बोलण्याला भुलून तू या सगळ्यामध्ये हे कारस्थान केलंस, असं म्हणत आता मात्र इकडे अबोलीने श्रेयसला जबरदस्त धक्का दिलेला असतो आणि सगळं सत्य श्रेयसच्या समोर आणलेलं असतं. श्रेयस विचार करतो, ह्या नीताने मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवून खूपच मोठा गेम केलेला आहे. आता मात्र श्रेयस चिडतो आणि नीता तुला सोडणार नाही, तू तू या सगळ्यामध्ये मला मला त्रास दिलास. यावरती अबोली म्हणते, पण आता तुझा गैरसमज दूर झालाय ना, आता तरी या सगळ्या प्रकरणातून तू लांब राहा, असं म्हटल्यावरती आता श्रेयस मात्र हे सगळं सोडायला काही तयार नसतो. त्यावेळेला अबोली सांग, माझं तुझ्यावरती कधीही प्रेम नव्हतं आणि या सगळ्या प्रेम नसणार सुद्धा आहे. पण या सत्यापर्यंत अबोली कशी पोचली हे पण ती श्रेयसला सांगते. ज्या वेळेला श्रेयसने फोनवरती बोलता बोलता तिला सांगितलेलं असतं की अंकुशला पोलीस मारतायत हे मी डोळ्यांनी बघतोय आणि तू तर खूपच सुंदर साडी नेसलेस. आता हे वाक्य ज्या वेळेला अबोली ऐकते ती मनवाला सांगते, त्या दिवशी श्रेयस मला फोनवरती हे बोलत होता त्यावरती मनवा म्हणते, मग तो तिकडे असेल ना कदाचित आलेला. यावरती अबोली सांगते, नाही, तो तिकडे नव्हता, कारण या सगळ्यामध्ये तो तिथे असताना तर मला कळलं असतं आपल्या घरातली कोणीतरी व्यक्ती आहे जी हे सगळं करते आणि त्याच वेळेला नीताताईंवरती मला संशय आला आणि माझं तुझ्यावरती प्रेम कधीही नव्हतं, कधीही नसणार आहे, माझं फक्त अंकुश सरांवरतीच प्रेम आहे, त्यामुळे तू माझा विषय सोडून दे. यावरती श्रेयस म्हणतो, हे बघ, आता तर अंकुश जेलमध्ये आहे आणि आता माझं तुझ्यावरचं प्रेम मी कबूल केलंय ना, तर तू मला हो म्हणून टाक. यावरती अबोली सांगते, खबरदार श्रेयस, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये माझ्या नादी लागू नको. अबोलीने श्रेयसला चांगलं सत्य सुनावले तरीसुद्धा श्रेयस ऐकायला तयार नाही आहे. या सगळ्यामध्ये आता अबोली अंकुशलाच कशी सोडवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.